Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा आगारातील हिरकणी कक्ष बनले सभेची वास्तू. कक्षाला नेहमीच दिसत असते कुलूप. स्तनदा मातांना त्यांच्या तान्ह्या बाळांना स्तनपान करण्यासाठी आवश्यक आणि सुरक्षित जागा उपलब्ध नसल्याने अडचणी होत होत्या. वर्दळीच्या ठिकाणी महिलांना सुरक्षित स्तनपान करता यावे याकरिता महिला आणि बालकल्याण विकास विभागाच्या वतीने 2014 पासून हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आले आहे. बसस्थानकात स्तनदा मातेला बाळाला स्तनपान देण्यासाठी शासनाने लाखोचे खर्च करून हिरकणी कक्ष उभारला असून नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील आगारात असलेले हिरकणी कक्षाला नेहमी कुलूप लावलेले दिसत असल्याने हिरकणी कक्ष केवळ शोभेची वास्तू बनलाय. वापरात नसल्यामुळे कक्षाची दुरावस्था झाली असल्यामुळे महिलांची कुचंबणा होत आहे. शहादा बसस्थानकावरील हिरकणी कक्ष हा बंद आहे याची खंत आगार प्रमुख व एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही नाही. एकीकडे शासनामार्फत या योजनेची जाहिरातीवर करोडो रुपये खर्च करून जनजागृती करत आहेत, तर दुसरीकडे शहादा आगारात बाळाला पाजण्यासाठी बसस्थानकावर असलेल्या हिरकणी कक्षाला नेहमी कुलूप असते. शहादा आगारात नेहमी प्रवाशांची गर्दी राहत असल्याने महिलांना उघड्यावर आपल्या बाळांना स्तनपान देण्यासाठी असुरक्षित वाटते. परिणामी ही बसस्थानकावरील हिरकणी कुलूप असल्याने महिलांना वापर करता येत नसल्याचे चित्र दिसत आहे. शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.